अडीच लाखांच्या मताधिक्याची वल्गना करणारे आता चार हजारांवर आले सुभाष पवार. महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांनी सरळगाव येथे प्रचारसभेत मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की महायुतीचे उमेदवार किसन कथोरे सुरुवातीला मुरबाड विधानसभेच्या निवडणुकीत अडीच लाखांचे मताधिक्य मिळवून विजयी होईल अशी वल्गना करीत होते, मात्र काल परवापासून चार हजारांवर आले आहेत असे सांगून सुभाष पवार पुढे म्हणाले की बदलापूर शहरात पाण्याची फार मोठी समस्या असून रोज शंभर दीडशे टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात आहे. वैशिष्ट्य म्हणजे टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करणारी लॉबी यांचीच असल्याचा घणाघात सुभाष पवार यांनी केला. संबंधित प्रचारसभेत सरळगाव येथील चेतन घुडे यांच्यासह त्यांच्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यावेळी आप्पा घुडे, माजी जिल्हा परिषद सदस्य कंटेताई, सरळगाव ग्रामपंचायत माजी सरपंच मधुकर घुडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आम्ही अगोदर करून दिलं, लेह पाण्याचं काम आपण करून दिलंय, येईल तेव्हा घेणार आहेत आपण, पण सध्या तर आपण काम करून टाकलेलं आहे. पण शेवटी काय, आपण ऐकतो कोणाचा, जनतेचं ऐकतो, आपल्याला कार्यकर्त्यांचं ऐकलं पाहिजे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या शेवटी कार्यकर्ता पण शब्द कोणाला देतो, कार्यकर्ते जनतेला शब्द त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांचा विषय आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. आता रस्त्याचं काही सांगितलं, आता जरा निवडणुकीच्या तोंडावर अनेक नारळ फुटले. मी हेच सांगतोय का पंधरा वर्ष नारळ का नाही फुटले? पंधरा वर्ष तुम्ही काय, जसं मुरबाडला सांगितलं जात आहे का तिकडे विकास झालाय, तसं त्या बाजूला जाऊन सांगितलं जातंय का मुरबाडचा विकास आमचा सगळा पूर्णपणे झालेला आहे. काल परवा मी काही वाड्यांना त्या ठिकाणी, काल कासगाव भागातल्या वाड्या असतील, परवा तिकडे सगळ्या वाड्या रस्ते सगळीकडे ही अडचण रस्त्यांची त्या ठिकाणी आहे. अनेक ठिकाणी पाण्याच्या योजना सगळ्या अपुऱ्या आहेत, पाण्याची समस्या फार मोठी आहे. बदलापूर शहरामध्ये पण जर आपण पाहिलं तर इमारती झाल्यात, बाकीच्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु तिथेही लाईटची व्यवस्था फार अडचणीची त्या ठिकाणी अजून आहे. ट्रॅफिकची समस्या फार मोठी प्रमाणात त्या ठिकाणी झालेली आहे. पाण्याच्या तर काही टँकर लॉबी त्या ठिकाणी सक्रिय आहे, एक पन्नास शंभर टँकर रोज ते पाण्याचे तिकडे लागत आहेत आणि ते टँकरही कोणाचे तर यांच्या सभोवतीच्या मंडळीचे टँकर त्या ठिकाणी आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाहीर सभेमधून आपण नक्कीच त्या ठिकाणी देणार आहोत. सुरुवातीला सांगितलं जायचं मी अडीच लाखाने येणार, काल परवा चार हजार पर्यंत आलेले आहेत, अथवा चार हजार.
पत्रकारांनी मला विचारलं का सुरुवातीला तर एवढं सांगितलं होतं, मी बोललो ते बरोबर आहे. त्यांना असं वाटलं सगळ्या कार्यकर्त्यांना फोन केला म्हणजे कार्यकर्ते थांबतील. मी सांगितलं काही कार्यकर्ते आमचे सगळे प्रेमाचे आहेत, महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते जोमानं लागलेले आहेत, त्यामुळे कोणालाही जरी फोन आला तरी तो थांबत नाही, तो उलट वेगाने काम त्या ठिकाणी करतोय आणि म्हणून हे चित्र बदलत चाललेलं आहे. आणि म्हणून पत्रकारांनी सांगितलं जसं जसं दिवस चालले तसा लीड कमी त्या ठिकाणी होत चाललाय. शेवटी शेवटी परवाला सांगितलं का मी चार हजारांनी का होईना त्या ठिकाणी निवडून येणार आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगतोय, मी निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत, अशा प्रकारची निवडणूक कधीच झाली नाही. ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. अनेक हितचिंतक आपले काम करतायत, आघाडीतले तर पक्ष आहेतच, आपण बोललंच पाहिजे ना, परंतु हितचिंतक म्हणजे तिकडे वामन शेठ म्हात्रे असतील, अतिशय ओपन, म्हणजे जशी इथं सभा आहे.